नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, बघा डायरेक्ट सेकंड इयर डिप्लोमाची जसं मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की रजिस्ट्रेशन प्रोसेस आज संध्याकाळपर्यंत सुरू होईल, बरोबर आहे. तर पोर्टल ॲक्टिवेट झालेलं आहे, त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे आणि त्याच्यामध्ये गेल्यानंतर बघा तुम्हाला तिथं इम्पॉर्टंट डेटमध्ये जर तुम्ही गेले तर तिथं दिसतं तुम्हाला की तुमची रजिस्ट्रेशनची प्रोसेस स्टार्ट होणार आहे 20 तारखेला, 20 जूनला, म्हणजे उद्यापासून. ठीक आहे, तर उद्या स्टार्ट होईल आणि 2 जुलैपर्यंत तुमची रजिस्ट्रेशन प्रोसेस चालणार आहे, रजिस्ट्रेशन आणि व्हेरिफिकेशन. ठीक आहे, तर बघा या ड्युरेशनमध्ये तुम्हाला काय करायचं आहे, तुमचे डॉक्युमेंट प्रॉपरली रजिस्टर्ड करायचे, अपलोड करायचे. त्याच्यानंतर तुम्हाला व्हेरिफिकेशन करायचं आहे. व्हेरिफिकेशनच्या दोन मेथड आहेत, ई स्क्रुटिनी आणि फिजिकल स्क्रुटिनी. ठीक आहे, तर ई स्क्रुटिनीमध्ये तुम्हाला काय करावं लागेल, तर ऑनलाईन घरूनच तुम्ही डॉक्युमेंट्स तुमचे अपलोड करू शकता आणि व्हेरिफिकेशन ऑटोमॅटिक होईल डिजिटली, है ना. आणि फिजिकलमध्ये तुम्हाला जवळच्या FC सेंटरवरती जायचं आहे. FC centre म्हणजे जवळचं पॉलिटेक्निकचं कॉलेज, आणि त्या ठिकाणी तुमचे डॉक्युमेंट व्हेरीफाय करायचे आहेत. त्या ठिकाणी जाताना 2 सेट बनवून घ्यायचे तुमचे डॉक्युमेंटचे, झेरॉक्सचे 2 सेट, आणि त्या ठिकाणी व्हेरिफिकेशनला जायचं आहे. ठीक आहे, तर ज्यांना रजिस्ट्रेशन व्हेरिफिकेशन करून पाहिजे असेल तर आमची कन्सल्टन्सी टीम त्यांच्यासाठी अवेलेबल आहे. ठीक आहे, तर मिनिमम प्राईजमध्ये तुमचं रजिस्ट्रेशन व्हेरिफिकेशन करून दिलं जाईल. आणि ज्या विद्यार्थ्याला जर त्याच्या मार्कनुसार चांगलं कॉलेज पाहिजे असेल, कोणतं बेस्ट कॉलेज भेटत असेल, त्याचं जर पूर्ण कन्सल्टन्सी पाहिजे असेल तर ते पण अवेलेबल आहे आमच्याकडे. ठीक आहे, त्यामुळे जर तुम्ही इंटरेस्टेड असाल तर तुम्ही मेसेज टाका या नंबरवरती. ठीक आहे, आणि फीस थोडक्यात सांगून देतो. रजिस्ट्रेशन आणि व्हेरिफिकेशन दोन्ही जर कंबाईन करायचं असेल तर त्याची 500 रुपये फीस आहे. रजिस्ट्रेशन प्लस व्हेरिफिकेशन आणि काही ग्रेव्हन्स आला तर ते पण त्याच्यामध्ये इन्क्लूड आहे, है ना. आणि जर पूर्ण एंटायर प्रोसेस तुम्हाला करायची असेल, जसं की ॲडमिशनपर्यंत, तर त्याची टोटल फीस 3000 रुपये आहे. आणि जर तुम्हाला आता स्टार्टिंगचे आम्ही 50 विद्यार्थी 2000 रुपये पर कॅन्डिडेटने घेणार आहे, त्यामुळे स्टार्टिंगचे जे 50 विद्यार्थी असतील त्यांना 2000 रुपये फीस लागेल. त्यामुळे जर इंटरेस्टेड असाल तर मेसेज करायचा आहे इंटरेस्टेड फॉर कन्सल्टन्सी म्हणून, आणि त्या ठिकाणी तुम्हाला नंबर पाठवला जाईल, आमची टीम तुम्हाला कॉन्टॅक्ट करेल. ठीक आहे, तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आवश्यक हे असतं की तुमच्या पर्सेंटेजवरनं तुम्हाला कोणतं कॉलेज भेटेल, कारण डायरेक्ट सेकंड इयरच्या जागा फक्त 10% असतात. किती? फक्त 10%. जर 60चा इंटेक असेल तर फक्त 6 जागा ह्या तुमच्या डायरेक्ट सेकंड इयरसाठी असतात. त्यामध्ये पण ITIच्या विद्यार्थ्यांसाठी काही जागा राखीव असतात, 12वी सायन्सच्या वेगळ्या जागा असतात. त्या तुम्हाला माहिती पाहिजे, खूप सारा क्रायटेरिया असतो. तर तुम्हाला जर वेगळी सगळी माहिती असेल तर तुम्ही फॉर्म भरू शकता, अदरवाईज तुम्ही कन्सल्टन्सी आमची घेऊ शकता. ठीक आहे, भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you.